नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. अखेरीस तीच आणि अपेक्षित बातमी कानावर आलीच, ज्याची शक्यता सर्वाधिक व्यक्त केली गेलेली होती आणि ती आहे मविआत मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांच्या नावाचा प्रस्ताव पुढे येणं. आत्ता ही बाब संजय राऊत यांच्याकडून व्यक्त झाली असली तरी पण तो हिंदी चित्रपटातला डायलॉग आहे त्याप्रमाणे बोल संजय राऊत रहे हैं लेकिन शब्द शरद पवार के हैं, अशा पद्धतीची कहाणी आपल्याला या निमित्तानं पुन्हा पाहायला मिळाली आहे. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करावं असं संजय राऊत जेव्हा सांगतात तेव्हा लक्षात घ्यावं लागतं की ही गोष्ट केवळ आणि केवळ त्यांच्या गटाला हवी आहे असं नाही, तर त्या माध्यमातून शरद पवारांना काँग्रेसला सत्तेत येण्यापासून रोखायचं आहे. काहीही झालं तरी महाराष्ट्रात काँग्रेसचा मुख्यमंत्री मविआच्या माध्यमातून होऊ देणं हे काही पवारांना पसंत नाही आणि ते लपूनही राहिलेलं नाही. अशा स्थितीमध्ये जर उद्धव पुन्हा मुख्यमंत्री होणार असतील तर ते खरंच होतील का? इथपासून ते मुख्यमंत्री झाल्यापर्यंत कोणकोणते अडथळे पार करतील इथपर्यंत अनेक विषयांची चर्चा आजच्या Lakshvedhीत. या आजच्या विषयाला कारणीभूत ठरलेलं वक्तव्य कुणाचं आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाही, पण चर्चेत ते निश्चित नोंदवावं लागेल. प्रातस्मरणीय आणि श्रद्धेय संजय राऊत काय म्हणाले ते ऐकूया.
या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहून सुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
उद्धव यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करत असताना संजय राऊत इतके उत्साही झाले होते की त्यांच्या डोळ्यातून तो उत्साह चष्म्याच्या काचेवर दडलेला आणि येऊन चिकटलेला आपल्याला दिसत होता. विनोदाचा भाग बाजूला ठेवूयात, पण आता आपण चर्चेच्या निमित्तानं आपल्यासोबत असलेल्या विविध मान्यवरांचा पटकन परिचय करून घेऊ, त्यांच्यापर्यंत ही चर्चा घेऊन जाऊ. आपल्यासोबत उद्धव यांच्या भूमिकेचं, पक्षाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सुनील मोदी आहेत कोल्हापूरहून, आपल्यासोबत शिवसेनेचं प्रतिनिधित्व करण्याच्यासाठी अरुण सावंत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्याकडून आपल्यासोबत चर्चेत धर्मपाल मेश्राम आहेत. ही सगळी मंडळी त्या त्या पक्षांची प्रमुख प्रवक्ता आहेत. मला पटकन या चर्चेत सगळ्यात आधी विचारायचं आहे ते अरुण सावंत यांना. अरुणजी, तुमच्या स्वप्नात उद्धव ठाकरे परत मुख्यमंत्री झाले आहेत असं कधी आलंय?
पहा, माझ्या स्वप्नामध्ये आमच्या पक्षाचे सध्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत तेच सदोदित येतात आणि तेच येत राहणार. तेव्हा उद्धव ठाकरे हे माझ्या स्वप्नामध्ये येण्याचा प्रश्नच येत नाही.
जी सावंत साहेब, आपण बोलत असताना माझी एक छोटीशी फक्त विनंती आहे, थोडंसं अजून मोठ्या आवाजात बोलावं म्हणजे आपली भूमिका अधिक ठामपणे महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल. तुम्हाला काही अशी स्वप्न पडत नाहीत असं आपल्या वक्तव्यातून दिसतंय. सुनील मोदी आता आहेत आपल्यासोबत. सुनील मोदी, मी आपल्यापर्यंत येतो, एकदा ऑडिओ व्हिडिओची तपासणी तोपर्यंत होऊन जाईल. मला धर्मपाल मेश्रामांना विचारायचं आहे. मेश्राम साहेब, तुमच्या स्वप्नात महाराष्ट्राचा आगामी मुख्यमंत्री म्हणून कोण येतं हो?
मी खरं तर भारतीय जनता पक्षाचा प्रतिनिधी आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातच निवडणुकीला सामोरं जातील. मी व्यक्तिशः आणि पक्षाचा प्रतिनिधी म्हणून देखील निश्चितपणानं देवेंद्रजी फडणवीस हेच महाराष्ट्राचे भविष्यातले मुख्यमंत्री व्हावेत अशा पद्धतीचा स्वप्न म्हणा, विचार म्हणा किंवा त्या पद्धतीचं कार्यकर्तृत्व म्हणा, आम्ही निश्चितपणानं पुढे नेऊ किंवा त्याच पद्धतीचं चित्र पाहायला व्यक्ती म्हणून तरी देखील निश्चितपणानं आम्हाला आवडेल.
बिलकुल, आपण आता सुनील मोदी यांच्यापर्यंत जाऊयात. मोदी साहेब नमस्कार आणि चर्चेमध्ये आपलं स्वागत. माझा आवाज आपल्यापर्यंत नीट येतोय का?
हो, येतोय येतोय. नमस्कार.
बिलकुल बिलकुल. खूपच आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. तुमच्या लोकांनी उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत याच्यासाठी कंबर कसलेली दिसतेय. पण मुद्दा इथे असा उपस्थित होतो, संजय राऊत जे बोलतायत ते नक्की संजय राऊत बोलतायत का त्यांना तसं बोलायला सांगितलं गेलंय शरद पवारांकडून?
नमस्कार.
नमस्कार.
मी प्रथमतः अरुण सावंत साहेब यांना म्हणजे आठवण करून देऊ इच्छितो की अरुण सावंत साहेब या महाराष्ट्रामध्ये 45चा नारा चालला नाही, तो महाविकास आघाडीचा नारा चालला. आपण 2-3दा डायरेक्ट या डिबेटमध्ये होतो, त्यावेळी आपली भूमिका 45-46ची होती. ज्याप्रमाणे 31 जागा महाविकास आघाडीला जिंकता आल्या, त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये येत्या 2-3 महिन्यांच्या जी निवडणूक होणार आहे त्या परिवर्तन होणार आहे आणि ते परिवर्तन आमची एक भूमिका आहे. आम्ही 3 पक्षामधला एक प्रमुख पक्ष आहोत. पक्षाने एक भूमिका मांडली की उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर मुख्यमंत्रीच्या चेहऱ्यावर ही निवडणूक व्हावी, असा एक प्रस्ताव दिला संजय राऊत साहेबांनी. आता तो प्रस्ताव आघाडीत चर्चेला जाईल, बोललं जाईल, निर्णय होईल आणि समजा उद्या मुख्यमंत्री व्हायची जर प्रसंग झाला तर तो आमच्या पक्षाचा जर आला क्लेम तर माननीय उद्धव ठाकरे पक्षप्रमुख हेच आमचे मुख्यमंत्रीचे उमेदवार किंवा मुख्यमंत्री होण्यासाठी सर्व पद्धतीनं त्यांचंच एकमेव नाव आहे, यात काही शंका नाही. त्यामुळे आम्हाला आनंद वाटावा.
पटकन सुनील मोदी, आपण जे बोललात त्याच्याने अनेक गोष्टी एका पाठोपाठ एक स्पष्टच झालेल्या आहेत. अरुण सावंत, तुम्ही पूर्ण वेळ तुमची भूमिका मांडत असताना हसत होते. मला आता त्यांना त्यांच्या या हसण्याचं कारण विचारायचं आहे. धर्मपाल मेश्राम यांच्याही चेहऱ्यावरचं हसू काही लपत नाहीये. पण अरुण सावंत, चला आपल्याला किमान संजय राऊतांच्या वक्तव्याच्या नंतर त्यांच्या या प्रामाणिकपणाचं कौतुक करावं लागेल आणि तुम्ही ते करायला हवं. राऊतांनी काय म्हटलं, उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार असले पाहिजेत, चेहरा असला पाहिजे. म्हणजे पुन्हा एकदा हे अधोरेखित झालं की सामान्य शिवसैनिकाला स्थान नाही, सामान्य शिवसैनिक काही आता मुख्यमंत्री परत संधी मिळाली तरी होणार नाहीये.
पहा, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणे हे काही चुकीचं नाही, परंतु त्याच्यामागे काहीतरी ध्येयधोरणं असली पाहिजेत. आता पाहाल आपण तर गेल्या 2 वर्ष जेव्हापासून यांचं सरकार नाही आहे तेव्हापासून यांचा डोळा हा फक्त मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरच आहे हे स्पष्ट झालेलं आहे. आणि मुख्यमंत्री जर पुनश्च एकदा उद्धव ठाकरेच व्हावेत हे जर त्यांच्या पक्षाची भूमिका असेल, त्यांच्या प्रवक्त्यांची भूमिका असेल, तर त्यांच्याबरोबर त्यांचे जे काही साथीदार आहेत, त्यांचे जे महायुतीतील इतर पक्ष आहेत त्यांना ती भूमिका मान्य आहे का? त्यांच्याकडे तसा कोणताही उमेदवार नाही का? काँग्रेस संपली का? नंतर शरद पवारजी यांची राष्ट्रवादी काँग्रेस संपलेली आहे का? हे याचा आता विचार सर्वानुमते करावा लागेल. दुसरी गोष्ट, जेव्हा 2 वर्ष उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री पदावर होते त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या मातोश्री या बंगल्यावर बसून राज्यकारभार चालवला, तसाच कारभार पुन्हा ते चालू इच्छित आहेत का?
जी
तर जनतेला तर ते मुळीच मान्य नाहीये. जनतेला आज असा एक मुख्यमंत्री पदाचा हवा आहे.
नाही, पण अरुण तुम्ही अपेक्षा अशी करताय की ते पुन्हा घरात बसून राहतील, ते घरात बसूनच सगळं राज्यच करतील. अहो, ज्या वेळेला ते सत्तेतून बाहेर गेले त्यावेळेला ते महाराष्ट्रात फिरायला लागले, महाराष्ट्रात फिरल्याच्या नंतर ते आपापल्या पद्धतीनं प्रचार करताना दिसले. मग हा दरवेळचा आरोप कसा असू शकतो की सत्ता आल्यावर ते घरात बसतात?
पहा, जेव्हा हातातून सत्ता गेली त्यावेळेस या महाराष्ट्र राज्याची जनता खरोखर खुश झाली होती, कारण त्यांना महाराष्ट्राच्या जनतेला आणि शिवसेना हा जो काही एकसंघ पक्ष होता त्यावेळेसचे जे जे कोणी आमदार होते, खासदार होते, जिल्हा प्रमुख होते, कार्यकर्ते होते, शाखा प्रमुख होते, त्या सर्वांना खूप बरं वाटलं. कारण का ते कोणालाही भेटायचे नाहीत, कोणालाही ते दाद द्यायचे नाहीत. सत्ता आणण्यामध्ये या सर्वांचा हातभार लागलेला होता. परंतु जेव्हा मुख्यमंत्री पदावरती उद्धव ठाकरेजी बसले तेव्हा त्यांनी या सर्वांकडे पाठ केली आणि कुणालाही ते मान सन्मान देत नव्हते किंवा कुणाची कामं करत नव्हते आणि म्हणूनच शिवसेना जी काही एक संघ होती ती दुभागली गेली. आणि सर्वांनी आदरणीय एकनाथ शिंदे,
आता याच्यावर उत्तर येतंय, मग तयार राहा उत्तर ऐकण्यासाठी. सुनील मोदींना त्यावर बोलायचंय आणि नंतर आपण टप्प्यात आणखी नवीन मुद्दे घेणार आहोत. सुनील मोदी, 1 मिनिट आहे आपल्यासाठी.
मला काय वाटतं, नेहमी नेहमी चर्चेचे गुऱ्हाळ तीच मांडण्यात काही पॉइंट नाही. या महाराष्ट्राला आणि खऱ्या अर्थानं जो शिवसैनिक आहे त्याला माहित आहे कुणी गद्दारी केली, का गद्दारी केली, भारतीय जनता पार्टीनं कोणाला ब्लॅकमेल केलं, कशा पद्धतीनं जेलमध्ये टाकणाऱ्या लोकांना तुम्ही पक्षात घेतलं, त्या पक्षात घेतलं.
सुनील मोदीजी, आमच्या शिवसेनेने जे काही केलं ती गद्दारी नव्हती, तर ती सर्वांनी मिळून केलेली खुद्दारी होती.
मी तुमच्यामध्ये बोललेलो नाहीये, मी तुमच्यामध्ये बोललेलो नाहीये. मी दोनदा हात वर केला पण तुमच्यामध्ये बोललेलो नाही, माझा ऐकून घ्या.
आपण खुद्दारी आणि गद्दारी याच्यामधला फरक अगोदर समजून घ्यावा आणि त्यानंतर आपण जनतेसमोर आपलं मत मांडावं.
आपण ज्येष्ठ आहात, आपण ज्येष्ठ आहात, आपण समजून घ्या. मी त्यावेळी बोललो नाही. ज्या गद्दारीचा ठपका ज्यांच्यावर आहे त्याला महाराष्ट्राने नाकारलंय. आम्हाला 1 किंवा 2 सुद्धा जागा येणार नाही असं म्हणणाऱ्यामध्ये आम्ही 9 जागा घेऊन पुढे आहोत. आम्हाला लोकांनी मतदारांनी जिंकलेलं आहे.
अहो, 13 पैकी ऐका, 13 शिवसेना विरुद्ध शिवसेना, 13 ठिकाणी आपली लढत झाली आणि त्यापैकी 7 जागा आम्ही जिंकलेलो आहोत आणि तुम्ही किती जिंकलात हे समस्त जनतेला माहीत आहे.
तुम्हाला एकनाथ शिंदे म्हणाले होते 13 निवडून नाही आले तर मी शेती करायला जाईन. ते 7 जागा आले तर त्यांनी शेती करायला गेलं पाहिजे, अशी एकनाथ शिंदेची अवस्था आहे. मी आपल्याला सांगतो, उद्धव ठाकरेंना बदनाम करण्याचं काम हे लोक करतायत. ज्यावेळी ते घरात होते ते घरात नव्हते, त्यांची तब्येत बरी नव्हती, ते भयंकर आजारी होते, हे सगळ्या जनतेला माहित आहे आणि त्याचाच गैरफायदा या लोकांनी घेतला. मी आपल्याला सांगतो, उद्धव ठाकरेंची तब्येत आता अतिशय छान झाली आहे. देवकृपेने महाराष्ट्राच्या जनतेने, मी तुम्हाला सांगतो, ते परत मुख्यमंत्री होतील आणि गद्दारापासून जेवढे आरोप झालेले आहेत त्याच्यापेक्षा चांगलं काम हे उद्धव ठाकरे करून दाखवतील या महाराष्ट्राच्या जनतेला. हा आमचा शिवसैनिकांचा विश्वास आहे आणि म्हणून आम्ही उद्धव ठाकरे यांचं नाव या मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यासाठी पुढे करतो.
सुनील मोदी आणि अरुण सावंत यांच्या या शब्दबाणांच्या दरम्यान चर्चेला पुढे नेत असताना आता मला पटकन धर्मपाल मेश्राम यांच्याकडे जायचंय. धर्मपाल मेश्राम, तुम्ही महाराष्ट्रातल्या आत्ताच्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे नेते आहात, त्यामुळे या संपूर्ण चर्चेत प्राप्त स्थितीमध्ये तुमच्या बाबतीतली चर्चा करण्यापेक्षा एक कळीचा मुद्दा जो उपस्थित राहतो आणि तो त्रयस्थ म्हणून तुम्ही मांडावा. तुम्हाला वाटतं मविआत सर्वाधिक जागा उद्धव यांच्या गटाच्या निवडून येतील आणि त्यांना मुळात आधी लढायला सर्वात जास्त जागा मिळतील, वाटतंय तुम्हाला असं?
प्रसादजी, खरं तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं ते सर्व विदित आहे. काँग्रेस किती सीट्स लढली, किती सीट्स जिंकली, शिवसेना उबाठा गट किती सीट्स लढल्या आणि किती सीट्स जिंकल्या याचं स्टॅटिस्टिक्स उपलब्ध आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर कोणाचा फायदा झाला असेल तर तो अधिकाधिक फायदा झाला काँग्रेसचा.
बिलकुल.
आणि त्यामुळं मला निश्चितपणानं वाटत नाही की उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला सगळ्यात जास्त शेअर या विधानसभेच्या निवडणुकीत मिळेल अशा पद्धतीचं कोणतंही लक्षण आत्ताच्या घडीला दिसत नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे
धर्मपाल मेश्राम, आपण ज्या वेळेला असं सांगता की उद्धव ठाकरेंच्या गटाला मुळात सर्वाधिक जागाच मिळणार नाहीत, पण याच्या मागे असलेलं जे पडद्याचं राजकारण, पडद्याच्या मागचं राजकारण आहे ते तुम्ही का नाकारता? काहीही झालं तरी उद्धव ठाकरे हेच चेहरा बनवण्याच्यासाठी स्वतः दस्तूरखुद्द शरद पवार सक्रिय आहेत. शरद पवारांना काहीही करून उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री बनवून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही धडा शिकवल्याची भावना पोहोचवायची आहे. मग ते प्रसंगी आपल्या 4 जागा तिकडे देऊन सगळ्यात जास्त जागा उद्धव ठाकरेंच्या गटाकडे राहू देतील हे का पटत नाही आपल्याला? धर्मपाल मेश्राम
साहेब, प्रसादजी, शरद पवार साहेब आज काय बोलतील, काल काय बोलले, परवा काय बोलतील याचा काही नेम लागत नाही. त्यांच्या बोलण्यातून कोणत्याही पद्धतीचा गंध येत नाही. त्यांच्या कृती मात्र फार वेगळ्या असतात. काल परवा त्यांचं स्टेटमेंट वेगळं होतं की आम्ही लोकसभेमध्ये कमी जागा लढल्या, आम्ही विधानसभेत याचा पुरेपूर उपयोग घेऊ आणि विधानसभेत मात्र जास्त सीट शेअर घेऊ. त्यामुळं शरद पवार साहेब नेमकं काय करतील किंवा उद्या भविष्यामध्ये कोणत्या पक्षाशी युती तोडतील आणि कोणत्या पक्षाशी नातं जोडतील याचा देखील नेम प्रसादजी खरं तर शरद पवार साहेबांच्या साठी व्यक्त करता येत नाही, कारण त्यांच्या पुढे आता त्यांचं.
जी. धर्मपाल मेश्राम, जो संकेत तुम्ही देताय तो संकेत केवळ आणि केवळ पवारांबद्दल नाहीये, तो संकेत तसं पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दलही लागू होतो. सुनील मोदी यांना विचारतो आणि नंतर अरुण सावंत यांच्यापर्यंत पोहोचतो. आधी सुनील मोदी, आपण उत्तर द्या. तुम्ही निवडणुकांत आधी निवडणुकांच्या नंतरही मविआतच राहणार आहात का?
मला असं वाटतं की उद्धव ठाकरे साहेबांनी जेव्हा वर्धापन दिन होता त्या दिवशी फार स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप आघाडीमध्ये जाणार नाही. याचा अर्थ काय की आम्ही महाविकास आघाडीमध्ये खंबीरपणे उभे राहणार आहोत. मेश्राम साहेब जे बोलतायत की आम्हाला जागा कमी मिळतील, चेहरा कोण असेल, मी मेश्राम साहेबांना आठवण करून देऊ इच्छितो, बिहारमध्ये कमी जागा लढून सुद्धा नितीश कुमारना मुख्यमंत्र्यांचा उमेदवार याच भारतीय जनता पार्टीने केलेला होता. जर भारतीय जनता पार्टीला हे चालत असेल आणि दुसऱ्यांनी केलं की ते बरोबर नाही, ही भारतीय जनता पार्टीची रणनीतीच आहे म्हणा. भारतीय जनता पार्टीला काय आहे, दुसऱ्याच्या घरात झाकून बघण्याची सवय आहे.
बिहारमध्ये कशाला जाता, आम्ही महाराष्ट्रात देखील तशा पद्धतीची संधी दिलेली आहे.
आपल्या घरात काय चाललंय, आपल्या घरात काय चाललंय हे कधी ते बघत नाही, हे बघत नाही. आणि त्याप्रमाणे कमी जागा निवडून सुद्धा ते निवडून आलेले आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्धव ठाकरे साहेब शिवसेना महाविकास आघाडीमध्येच राहतील. महाविकास आघाडीमधून किती जागा लढतील हे चर्चांतिम ठरेल. आमचा प्रस्ताव आहे महाविकास आघाडीकडे की उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावर
तुमचा प्रस्ताव आहे, मग तुम्हाला याचा खुलासा तरी करावा लागेल की नाही? तुम्हाला याचा खुलासा सुनील मोदी करावा लागेल की महाराष्ट्रात पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर किमान सर्वाधिक जागा तरी निवडून येणार की नाही? का तुम्ही कमी जागा असून मविआत पण मुख्यमंत्रीपद मागणार आहात?
नाही, आम्ही मविआत पण मुख्यमंत्री मागू शकतो ना. चेहरा जर एखादा जर होऊन निवडणूक, आम्ही त्यावेळी गट मानतो, पक्ष मानत नाही, तिन्ही गटांचे मिळून निवडणूक लढतो. त्यावेळी एखाद्या वेळी जर बिहारमध्ये नितीश कुमारांचं भाजप करू शकतं तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात का नाही करू शकत?
अहो सुनील मोदी, तिथे शब्द पाळणारा भाजप बिहारमध्ये होता, इथे तुमच्यासोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादीतला जुना घटक आहे. तुम्हाला वाटतं ती लोक शब्द पाळतील?
तोही शब्द पाळतो, तोही शब्द पाळतो. भारतीय जनता पार्टी शब्द पाळतो असं तुम्ही म्हणताय. अनेक वेळा शब्द तोडून त्यांनी अनेकांची वाट लावलेली आहे, माहिती आहे सगळ्यांना.
पटकन एकदा अरुण सावंतांकडून उत्तर घेऊयात.
भारतीय जनता पार्टीने काय केलं?
आधी अरुण सावंत बोलतील याच्यावर. सावंत साहेब, जो शब्द दिला होता तो शिंदेबाबत भाजपनी पाळला. धर्मपाल मेश्राम या निमित्तानं बिहारचं उदाहरण सुद्धा देतील. महाराष्ट्रात दिलेला शब्द तोडण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंवर कायम लादली जाते किंवा तसा आरोप केला जातो. तुमच्या लेखी एकत्र लढणाऱ्या मविआला सर्वाधिक जागांच्या आधारे मुख्यमंत्री ठरवायचा असेल का चांगला शालीन सभ्य चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंना द्यायचं असेल ते पद?
पहा, हे सर्वश्रुतच आहे. ज्या पक्षाचे सर्वात जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचा शक्यतो मुख्यमंत्री केला जातो. आता यांना एवढी घाई झालेली उबाठा शिवसेनेला की उद्धव ठाकरे यांनी त्यांचा नेहमीचाच बडबड करणारा जो काही प्रवक्ता आहे संजय राऊत याच्या मार्फत त्यांनी एक पिल्लू सोडून पाहिलेला आहे की याचे काय परिणाम होतात पाहूया आपण. म्हणून त्यांनी संजय राऊत यांना आज सकाळी सांगितलं की तू असं बोलून बघ, पुढे आपण पाहू काय ते. आता मला सांगा, ज्या काँग्रेस पक्षाला यांच्यापेक्षा जास्त जागा लोकसभेमध्ये मिळालेल्या आहेत त्याच्या गुणिले 5 केलं तर किती आमदारांची संख्या होईल, किती ते लढतील, याचं गणित संजय राऊत आणि उद्धव ठाकरेजी यांना आलं पाहिजे.
अरुण सावंत, मग याचा खुलासा तुम्हीही पटकन करा. मला त्यानिमित्तानं सुनील मोदींनाही विचारायला आवडेल, तुमच्या लेखी उद्धव ठाकरेंच्या किती जागा निवडून येतील, शिव उबाठाला किती लोकांचं समर्थन लाभेल आणि त्याद्वारे त्यांचे आमदार किती येतील? जर त्यांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांना किमान 100 आमदार तरी निवडून आणावे लागतील ना अरुण सावंत?
अगदी बरोबर आहे. 100च्या वर त्यांना आधी सीट तर मिळाल्या पाहिजेत ना, तर ते निवडून येतील. सीटच जर त्यांच्या तेवढ्या मिळाल्या नाही त्यांना तर कसे काय निवडून येतील, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे काही स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री यावा म्हणून प्रयत्न करणार नाहीत का? उद्धव ठाकरेजी यांना मागच्या वेळेस सुद्धा घाई झाली होती आणि त्यांनी ज्या प्रकारे आदरणीय एकनाथ शिंदेजी यांना डावलण्याचा प्रयत्न केला होता आणि स्वतः त्यांनी साठगाठ केली होती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याशी, ही अख्खं महाराष्ट्र जाणतोय की सत्तेच्या लालसेपोटी त्यांनी एवढ्या वर्षांची जी काही त्यांची नैसर्गिक युती होती भाजपाबरोबरची ती सुद्धा तोडली आणि हिंदुत्वाला तिलांजली दिली.
ठीक आहे, हे जुने जुने मुद्दे यायला लागलेत. आता इंटरेस्टिंग मुद्दा इथला असाच आहे की नक्की जागा किती निवडून येणार आहेत? माझ्या लेखी त्यांना किमान 100 पेक्षा जास्त जागा निवडून आणायला लागतील ज्या वेळेला ते खुंटा बळकट करून ठामपणे सांगतील की होय आता मीच मुख्यमंत्री होतो. 100 पेक्षा जास्त जागा निवडून आणण्यासाठी त्यांना मविआमध्ये 140 जागा लढाव्या लागतील. सुनील मोदी, काय गणितं लागली आहेत तुमची?
म्हणजे सावंत साहेबांना मला विचारायचं आहे की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत त्यांच्याशी बोलून स्टेटमेंट देतात की काय? कारण ते असं म्हणाले की उद्धव ठाकरे म्हणाले संजय राऊतना तू एक पिल्लू सोड, म्हणजे काय होतं ते बघू. असं काय उद्धव ठाकरे यांनी त्यांचं काही इंटरनल बोलणं होतं की काय, असं मला शंका वाटते. वाफक गोष्टी बोलणं हे शिंदे गटाचं कामच आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, 100 जागा निवडून यायची गरज नाही.
वेळी महाविकास आघाडी झाली त्यावेळी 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 ऐका, मी मध्ये बोलत नसताना मग परत तुम्ही कसं मध्ये बोलता?
आपल्या पक्षाचे प्रवक्ते आदरणीय संजय राऊतजी ही प्रत्येक राज्यातील नेत्यांबरोबर बद्दल दररोज सकाळी बोलत असतात, तेव्हा ते काही प्रत्येकाशी चर्चा करून बोलत असतात का?
नाही, बघा, आमचे संजय राऊत कसे बोलतात, काय बोलतात, ते पक्षासाठी बोलतात आणि ते बोलत राहणार. ते तुम्हाला आवडो या न आवडो, तुमच्यासाठी ते बोलत नाही. आम्ही आमची भूमिका मी मांडणार, आम्हाला जसं वाटतंय तसं मांडणार. महाराष्ट्राची जनता ठरवेल की हे बोलणं योग्य आहे की नाही.
तुमच्या पक्षाची सध्या एकच भूमिका आहे, ती म्हणजे काय वाटेल ते खोटं बोला आणि खोटं नॅरेटिव्ह या राज्यामध्ये पुनश्च एकदा प्रस्थापित करा आणि त्या खोट्या नॅरेटिव्हवरती आपण येणाऱ्या विधानसभा निवडून येऊ शकतो का हे पाहावं.
मतानं आम्हाला अरुण सावंतांच्या सर्टिफिकेटची गरज नाही. म्हणजे आम्ही खोटं बोलू किंवा खरं बोलू, मला अरुण सावंतांच्या सर्टिफिकेटची गरज नाही, शिंदे गटाची सर्टिफिकेटची गरज नाही आहे.
याच्या व्यतिरिक्त शिवसेना उबाठा पक्षाकडे कोणतेही सध्या अजेंडा उरलेला नाहीये.
आम्ही संजय राऊत ते बोलतात त्याला शिवसेनेचं समर्थन आहे आणि महाराष्ट्राची जनता ठरवेल की संजय राऊत यांचं म्हणणं बरोबर आहे का चूक आहे, हे महाराष्ट्राची जनता ठरवेल. अरुण सावंतांना अधिकार
अगदी सुनील मोदी, तुमचं कौतुक करावं लागेल.
संजय राऊत.
सुनील मोदी, तुमचं कौतुक करावं लागेल, कारण एक गोष्ट तुम्ही अधोरेखित केली, जे राऊत बोलतायत ते उद्धव ठाकरेंच्या मनात आहे. धर्मपाल मेश्राम, हा चर्चेतला एक अत्यंत महत्वाचा टर्निंग पॉइंट आहे. म्हणजे आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसण्याचं स्वप्न पडलेलं आहे. तर
नक्कीच ते त्या दिशेनं त्या पद्धतीनं प्रयत्न करतील, ते त्यांचं स्वातंत्र्य आहे, त्यांनी ते करावं, त्यासाठी शुभकामना देखील आहेत. परंतु प्रसादजी, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान जे काही झालं, ज्या काही खोट्या नॅरेटिव्हच्या आधारावरती ज्या काही निवडणुका झाल्या आणि त्याचे परिणाम महाराष्ट्राला दिसले, आज तेच मुद्दे आत्ता संविधानाचा जो काही मुद्दा आहे तो निश्चितच विधानसभेच्या निवडणुकीतला मुद्दा राहणार नाही. मागच्या 2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये जे काही सरकार शिवसेनेचं होतं, महाआघाडीचं होतं, त्या सरकाराच्या कामाचं जे काही मोजमाप होईल, त्या सरकारच्या कामाचं जे काही विश्लेषण होईल, त्याच्या आधारावरच या निवडणुकांना त्यांना सामोरं जावं लागेल. मग ते फेसबुक लाईव्हचं प्रकरण असेल,
मग मला धर्मपाल मेश्रामजी, धर्मपालजी, आपण याचं पटकन उत्तर देऊन टाका. तुमच्या लेखी महाराष्ट्रात सत्ता पालटाची शक्यता किती आहे?
निश्चितपणानं सत्ता पालट होणार नाही. महायुती म्हणून इंटॅक्ट राहू आम्ही आणि आम्ही भारतीय जनता पक्ष देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढेल. महायुती म्हणून आम्ही निश्चितपणानं निवडणुका जिंकू आणि पुन्हा एकदा आमचं सरकार, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता खोट्या नॅरेटिव्हला नाकारत सत्य स्वीकारेल आणि ज्या ताकदीनं आमचं सरकार काम करत आहे, सरकारला पुन्हा एकदा या महाराष्ट्रातली जनता संधी देईल.
सावंत साहेब, मला एक पटकन प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. समजा असं आपण धरून चालू आत्ताच्या घडीला की मविआला सत्ता स्थापनेची संधी मिळत असेल आणि त्यावेळेला जर काँग्रेसचे आमदार जास्त असतील तर केंद्रातली काँग्रेस काय करेल? तुम्ही दीर्घकाळ काँग्रेसमध्ये घालवलेला आहे, त्या अनुभवानं सांगा, गांधींना महाराष्ट्रासारखं राज्य हातात येणं आवडेल का हातातून ते दुसऱ्याला सोडून देणं आवडेल?
प्रसादजी, पहिली गोष्ट म्हणजे या महाराष्ट्र राज्यामध्ये उबाठा शिवसेनाचा मुख्यमंत्री बनणं किंवा या मविआची सत्ता येणं हे सुतराम देखील शक्य नाही. दुसरी गोष्ट, काँग्रेस पक्ष केंद्रातला म्हणा किंवा या राज्यातला म्हणा, त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःचा पक्ष सोडून उबाठा शिवसेनेचा मुख्यमंत्री झालेला कधीही पचणार नाही.
म्हणत राहावा, अरुण सावंतांनी शिंदेनी म्हणत राहायचं.
तिसरी गोष्ट, ज्या प्रकारे या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकारतर्फे विकासात्मक कामांवरती भर देऊन महाराष्ट्राला अग्रेसर बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. महाराष्ट्र आज 5व्या नंबरवरून पुनश्च एकदा पहिल्या नंबरला आलेला आहे. या सर्व गोष्टी पाहता या राज्याची जनता विकासाला साथ देईल आणि पुनश्च एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेजी या चेहऱ्यालाच पसंती देतील.
20 पण जागा येणार नाहीत शिंदे गटाच्या, 20 पण जागा येणार नाहीत शिंदे गटाच्या, 20 पण जागा येणार नाहीत.
सुनील मोदींना काहीतरी यावर मुद्दा मांडायचा आहे असं दिसतंय. मोदीजी वेळेत बोला, 1 मिनिट आपल्यासाठी उत्तराला देतो, नंतर माझा पुढचा प्रश्न तुमच्याचसाठी असणार आहे. बोला मोदीजी.
हे नेरेटिव्ह बिरेटिव्ह हे सगळ्यांनी म्हणायचं आहे. पराभव पचवायची दोघांच्या मध्ये ताकद नाहीये. मी आपल्याला सांगतो, 200च्या वर जागा महाविकास आघाडीच्या येणार. शिंदे गटाच्या मुश्किलने 20 जागा आल्या तरी नशीब समजा, 20 जागा आल्या. माझं हे कोट करून ठेवा, निकालानंतर मला आणि अरुण सावंतना परत एकदा चर्चेला बोलवा. 20 आल्या तरी खूप झाल्या, 20 आल्या तरी खूप झाल्या. यातनं शिंदे आणि अजित पवार हे संपलेले दिसतील पक्ष. फक्त याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा फायदा झालेला दिसेल आणि आमच्या महाविकास आघाडीच्या 200 जागा येतील, शिवसेना 80 ते 100 जागा निवडून येतील ही मी खात्रीपूर्वक सांगतो आपल्याला. आणि मुख्यमंत्री उद्धव
सुनील मोदींचं हे विधान 27 जूनला 2024 या वर्षामध्ये 5:24 झालेलं आहे, ते रेकॉर्ड झालेलं आहे, आपण नोंदवून घेतलेलं आहे. आणि आता अरुण सावंतांना उत्तराची संधी आहे, 1 मिनिट आहे. अरुण सावंत, वेळेमर्यादेमध्ये उत्तर पूर्ण करावं.
पहा, कुणीही यावं आणि काहीतरी एखाद्या ज्योतिषासारखी भाकीतं करावी, असल्या भाकड गोष्टींना मी महत्त्व देत नाही. मी असा कार्यकर्ता आहे या एकनाथ शिंदेजींचा, या शिवसेनेचा, जो कार्याला महत्त्व देतो आणि जो गोरगरिबांची कामं करतो त्याला महत्त्व देतो. या गोरगरीब जनतेपर्यंत घराघरापर्यंत जाऊन पोहोचणारा गेल्या 30-35 वर्षामधील जर कोणी मुख्यमंत्री असेल तर तो एकमेव म्हणजे एकनाथ शिंदे, हेच मी सांगेन. यापेक्षा जास्त मी काही बोलणार नाही.
सातारा वाट बघते, वाट बघते.
पटकन आता धर्मपाल मेश्राम यांच्यासाठी या मी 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 सुनील मोदी आपल्याला संधी दिली असती, वेळ मर्यादेमध्ये चर्चा आटोपती घ्यायची आहे. धर्मपाल मेश्राम, तुमच्याकडे मुख्यमंत्री पदावरून भांडणं आहेत का?
प्रसादजी, भारतीय जनता पक्षाच्या आतमध्ये कोणत्याही पद्धतीच्या नेतृत्वाचा वाद नाही. प्रश्न राहिला महायुतीचा, आमच्यातही वाद नाही, हे लक्षात घ्या. बिहारचं उदाहरण आपल्या समक्ष आहे, महाराष्ट्रातलं उदाहरण आपल्या समक्ष आहे. आमच्याकडे मोठ्या मनाचे नेते आहेत. आमचा उद्देश या महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास साधणं आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांना संधी असताना देखील, त्यांनी मुख्यमंत्री पदाला गवसणी घातलेली असताना देखील त्यांनी एकनाथजी शिंदे यांच्या स्वतः मुख्यमंत्री पदाची घोषणा केली. त्यासाठी राजकारणातलं मोठं मन लागतं. तशा पद्धतीच्या मनाचं नेतृत्व मोदीजींच्या रूपानं असेल, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या रूपानं असेल, ते आहेत.
ठीक आहे,
आणि जेव्हा केव्हा निवडणुकाचे निकाल येतील, निकालाच्या पश्चात जी काही स्थिती असेल त्यानंतर या सगळ्या गोष्टींचे निर्णय होतील. आज मात्र हा विषय चर्चेचा नाही.
ठीक आहे. तुर्तास महायुती एक परिपक्व भूमिका घेताना दिसतीये की आत्ता या मुख्यमंत्री पदाच्या वादात पडायला नको, पण मवियामध्ये मात्र उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा करावं यासाठी मोर्चे बांधणी सुरू झालेली दिसतीये. चर्चेला वेळ मर्यादा आहे याची आठवण देतो आणि त्याचबरोबर एका गोष्टीची जरूर नोंद करतो. सुनील मोदींनी या चर्चेमध्ये 200 जागा जिंकण्याचं जे काही विधान केलेलं आहे त्यावर आपल्याला परत नक्कीच लवकर भेटावं लागेल. तुर्तास आपण सर्व मान्यवर या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Lakshvedhi च्या या चर्चेत तुर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.